जय श्री माताजी. मी सहजयोगी, माझा सहजयोग. गंगा समृद्धी सोसायटी मोशी पुणे येथील शितलताई आहेर या गेल्या अनेक वर्षापासून सहजयोग ध्यान करतात. सहजयोगामध्ये सर्वांनीच यावे, कारण परमेश्वरी चैतन्य आपल्याला मिळालेच पाहिजे. त्यामुळे आपल्या आयुष्यात प्रत्येक क्षण कशा पद्धतीने बदलतो हे सहजयोगामध्ये आल्यानंतरच आपल्याला लक्षात येते. कितीही मोठे संकट आपल्यावर घोंगावत असली तरी प्रत्यक्षात श्री माताजी त्या संकटापासून आपला बचाव करतात. फक्त सहजयोगामध्ये तुम्ही किती इमानदारीने वागतात आणि खऱ्या पद्धतीने राहतात याला महत्त्व आहे. मीठ पाणी आणि सहजयोग ध्यानाने खरोखरच आयुष्य बदलले जाते. किरकोळ क्रिया आपल्याला सहजयोग ध्यानामध्ये करायची आहे आणि त्याचे परिणाम हे आपल्याला आयुष्यभर भोगता येतात. ज्या पद्धतीने आपण एखादी बी जमिनीत पुरतो आणि त्याला आलेल्या फळांचा गोडवा ज्या पद्धतीने आपण घेतो तो आनंद आपल्याला गगनात मावत नाही, कारण त्याला आपण पाणी घातलेले असते आणि त्याला लहानाचे मोठे केलेले असते. त्याच पद्धतीने सहजयोग ध्यानाचे आहे. ज्या ज्या पद्धतीने आपण मनापासून श्री माताजींची भक्ती करतो त्या पद्धतीने आपल्याला सहजयोगाचे फळ किती गोड आहे याची अनुभूती येते. त्यामुळे अगदी लहानपणापासून ते थोरांपर्यंत प्रत्येकाने हा योग करून पाहावा. आयुष्याला मिळालेली परमेश्वरी शक्ती तुमचं आयुष्यच बदलून टाकेल, अशी प्रतिक्रिया Dhairyashil बोलताना व्यक्त केली. मी शीतल आहेर. मी गेल्या अनेक वर्षापासून सहजयोग ध्यान करत आहे. मला सहजयोगामध्ये अनेक अनुभव आले आहेत. त्यातील एक अनुभव मी आज सांगत आहे. माझे इंजिनिअरिंगचे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मी पुणे येथे एका कंपनीमध्ये जॉबला लागले. आम्ही कंपनीच्या बसने दररोज कंपनीत जात असताना एक वेळेस आमच्या बसचा अपघात झाला. माझ्या शेजारी बसलेल्या माझ्या मैत्रिणीला चांगलेच लागले व बसमधील इतर लोकांना पण. पण मी जागेवरून थोडीसुद्धा हललेले नव्हते. मला तर कळलं पण नाही नेमकं काय झालं ते. जेव्हा लोकांचा आरडाओरडा ऐकायला आला तेव्हा मला कळलं की इथं अपघात झालेला आहे. खरंच परमेश्वरी भक्ती आपले पूर्ण रक्षण करते याची जाणीव मला प्रत्यक्षात अनुभवायला मिळाली. सहजयोगामध्ये सर्वांनीच यावे, कारण परमेश्वरी चैतन्य आपल्याला मिळालेच पाहिजे. त्यामुळे आपल्या आयुष्यात प्रत्येक क्षण कशा पद्धतीने बदलतो हे सहजयोगामध्ये आल्यानंतरच आपल्याला लक्षात येते.
कितीही मोठे संकट आल्यावर घोंगावत असले तरीही प्रत्यक्षात श्री माताजी त्या संकटापासून आपला बचाव करतात. फक्त सहजयोगामध्ये तुम्ही किती इमानदारीने वागतात आणि खऱ्या पद्धतीने राहतात याला महत्त्व आहे. मीठ, पाणी आणि सहजयोग ध्यानाने खरोखरच आयुष्य बदलले जाते. किरकोळ क्रिया आपल्याला सहजयोग ध्यानामध्ये करायची आहे आणि त्याचे परिणाम हे आपल्याला आयुष्यभर भोगता येतात. ज्या पद्धतीने आपण एखादी बी जमिनीत पुरतो आणि त्याला आलेल्या फळांचा गोडवा ज्या पद्धतीने आपण घेतो तो आनंद आपल्याला गगनात मावत नाही, कारण त्याला आपण पाणी घातलेले असते आणि लहानाचे मोठे केलेले असते. त्याच पद्धतीने सहजयोग ध्यानाचे आहे. ज्या ज्या पद्धतीने आपण मनापासून श्री माताजींची भक्ती करतो त्या पद्धतीने आपल्याला सहजयोगाचे फळ किती गोड आहे याची अनुभूती येते. त्यामुळे अगदी लहानापासून ते थोरांपर्यंत प्रत्येकाने हा योग करून पाहावा. आयुष्याला मिळालेली परमेश्वरी शक्ती तुमचं आयुष्य बदलून टाकेल. सहजयोग ध्यानधारणा करणाऱ्या प्रत्येकांचे सहजयोगाने रक्षण होते, त्याला कोणत्याही प्रकारची इजा होत नाही. पण यासाठी आपण प्रामाणिकपणे सहजयोग केला पाहिजे. मला माझ्या जीवनात सहजयोगांचे अनेक अनुभव आले आहेत. ज्यांना आपले जीवन परमेश्वरी सुरक्षा कवचामध्ये जगण्याची इच्छा आहे त्या सर्वांनी सहजयोग आत्मसात करून आपले जीवन आनंदमयी बनवावे. जय श्री माताजी.